आज मंडळाचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. नक्की काय सांगाल, उद्याची मिरवणूक कशा प्रकारे असणार आहेत? आणि या ठिकाणी आज बघू शकतात की आपण या ठिकाणी कशी गर्दी लागलेली आहे दर्शनासाठी. पण नक्की या मंडळाचं वैशिष्ट्य आहे की चांगलं काम आपण या ठिकाणी करत असतात आणि या ठिकाणी भावी भक्त जे येतात ते फक्त गणपतीच्या दर्शनासाठी नाही तर रील बनवण्यासाठी येतात. तर त्या संदर्भात काय सांगाल?
नमस्कार. यावेळी आपला मंडळाला 14 वर्ष होता. आगमनापासून या 10 दिवसापर्यंत आपण खूप सामाजिक काम राबवले. Blood checkup camp, ECG checkup, free cholesterol checkup व आपला झुंझुनवाला हॉस्पिटलतर्फे नेत्र चेकअप केला होता. उद्या आपला चिंतामणी बाप्पाचा विसर्जन आहे, त्यांना आपण निरोप देणार आहेत. खरं सांगू तर निरोप देताना आपल्या डोळ्यात अश्रू असतात आणि कसं येताना आपलं आपण खूप आनंद होतो, तसं जाताना पण सगळे चिंतामणी सेवकच्या डोळ्यात खूप अश्रू आहे, कारण हा 10 दिवस कसे निघून गेले हेच आम्हाला कळलं नाही. सर्वांची मेहनत होती, 3 महिन्यापासून आम्ही सगळं मेहनत करत होतो. तर उद्याचा विसर्जन पाहताना ते गेले 3 महिने जे सर्व चिंतामणी सेवक जे काम करत होते ते आमच्या मनात आणि ते आमच्या हृदयात नेहमीच राहणार. आणि कालच सगळे रील स्टार आपल्या मंडळात आले होते. तर जे आरती असते आपल्या चिंतामणी दरबारातली ते सर्वांना खूप आवडली. तर मी सर्व नागरिकांना विनंती करीन की पुढच्या वर्षी, या वर्षी ज्यांना जमला नसेल तर पुढच्या वर्षी नक्की तुम्ही या 10 दिवसात नक्की आमच्या आरतीसाठी पण भेट द्या व आमच्या आरतीला पण मान नक्की द्या.
खूप चांगलं वाटतंय. तर आता हे यावर्षी 14 वर्ष आहे मंडळाचं आणि सर्व पनवेलचे नागरिक चिंतामणीला दरवर्षी हमखास येत असतात आणि बाप्पाचे आशीर्वाद घेत असतात.
आज या ठिकाणी सर्व भाविक भक्त येऊन दर्शन घेत आहेत, परंतु या ठिकाणी आपल्याला सालाबादप्रमाणे बक्षीस प्रथम पारितोषिक मिळत असतं. तर यंदाचाही उद्याची मिरवणूक कशी असणार आहे, कशा संदर्भात सांगाल?
यंदाची मिरवणूक पण जोरात असणार आहे. दरवर्षी काहीतरी वेगळा पनवेलकरांना बघायला भेटेलच. नागरिकांना गणेशाच्या शुभेच्छा. मी अशा देईन की सगळ्यांनी सगळ्यांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि मेन दर्शनाला जाताना तुम्ही जेव्हा जाल तेव्हा भावुकतेने बाप्पाचं दर्शन करा. फक्त मजा मस्ती करण्यापुरतं फक्त जाऊ नका.
खरोखर बघण्यासारखं दृश्य म्हणजे मुंबईसारखे आज आठवण होते. पनवेलचा राजा हे मित्रमंडळ ह्या नवीन पनवेलमध्ये होतोय याची कल्पनाही सुद्धा एवढी नव्हती. हे आज बघण्यासारखं वाटतं की ही मंडळाने, हे मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, अशी मूर्ती म्हणजे आज ह्या ठिकाणी आल्यानंतर मुंबई आणि नवी मुंबई पनवेलमध्ये हा एकच वाटतो की खरोखर मुंबईमध्ये आता आम्ही जसं लालबागच्या राजाचं दर्शन घेतो तसं ह्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही इथं आलो.
आज या ठिकाणी मंडळातर्फे रक्तदान शिबिर, अनेक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत मंडळाने, त्या संदर्भात काय सांगाल?
काय आज जनतेला, लोकांना ह्या गोष्टीची जरूरत आहे, कारण जसं पाऊस पडला आणि पुन्हा ऊन येतोय आणि आता करोना गेल्यानंतर आता डेंग्यूची साथ, मलेरियाची साथ, व्हायरल जे झालेले आहे, अशा टायमाला हे मंडळाने जे सहकार्य करून लोकांपर्यंत रक्तदान असू द्या, शारीरिक तपासणी असू द्या, हे लोकांच्या गरजा जे करतायत, तर अशा मंडळांना मी खरोखर शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जिल्हा प्रमुख म्हणून पनवेलच्या सर्व नागरिकांना की आपण ह्या राजाचं दर्शन घेतोय आणि ह्या राजाच्या दर्शनासाठी अलोट गर्दी दिसते. ही गर्दी खरोखर ह्या मंडळाला, ह्या कार्यकर्त्यांना, ह्या पनवेलच्या नगरीतल्या लोकांनी साथ द्यावी आणि हे मंडळ असंच पुढे चालत राहील ही सगळ्या लोकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मी आज तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ह्या शुभेच्छेचा वर्षाव असाच पुढे चालून राहू द्या आणि आम्हालाही बघायला मिळेल.